नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण श्री_मनाचे_श्लोक ऐकणार आहोत. चला तर मग ऐकूया. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोरती मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. पुन्हा एकदा म्हणूयात. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोरती मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. जय जय रघुवीर समर्थ. हे होते श्री_मनाचे_श्लोक. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.